ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
नाशिक तपोवनमधील वृक्षतोडी विरोधात नाशिककर आक्रमक झाले आहेत. पाहूयात.
साधुग्रामच्या नावाखाली कुंभमेळ्यामध्ये साधुग्राम उभारायचं या नावाखाली शासनाने हा जो गुन्हेगारी कट केलेला आहे, हे तपोवनातली ही झाडं तोडण्याचा पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे, आपण पाहतोय सगळीकडे मार्किंग पहिल्यांदा केलं. त्याच्यानंतर याच्याबद्दल ज्यावेळेला आक्षेप घेतले त्यावेळेला जनसुनवाईचं ढोंग त्यांनी केलं. त्याही वेळेला आम्ही हे म्हणत होतो की तुम्हाला 1100 झाडं नाही तोडायची, ते असं म्हणत होते की 1700, 1825 असे वेगवेगळे आकडे सांगत होते. पण त्यानंतर म्हणजे ही झाली 24 तारखेला आपली जनसुनवाई, 14 तारखेला 10 दिवस आधीच त्यांनी एक टेंडर काढलेलं होतं 320 कोटी रुपयाचं. या 54 एकरपैकी 35 एकर जमिनीवरती recreation, conference rooms, exhibition halls, auditoriums, restaurant, 1 lakh square फुटाचं restaurant, या सगळ्या बांधकामामध्ये या 35 एकर जागेमधली एकूण एक झाडं कापली जाणार. म्हणजे खोटं बोलत होते धादांतपणाने की 1100 किंवा 1800 तोडू म्हणून. त्याच्यानंतर हे उघडकीस आलं, तरीही त्यांचं खोटं बोलणं चालू राहिलं. आता काल इथला जो डीपी आहे तो मिळालाय. या डीपी मध्ये हे जेवढे गट नंबर आहेत हे सर्व गट नंबर त्यांनी झोन चेंज केलेला आहे आणि हा पूर्णपणे रेसिडेन्शियल कमर्शियल झोन केलेला आहे. त्यामुळे या तपोवनामधलं एकही झाड राहणार नाही. हे जे साधूंचं आणि वेगवेगळ्यांचं नावं सांगत असतात, त्या साधून इतकीच तपश्चर्या या झाडांनी केलेली आहे. आणि हे माझं गाव आहे, माझं गाव आहे, या गावातला ऑक्सिजन शाबूत राहायला पाहिजे. याच्यावरती काहीतरी फालतू कारणं सांगतात की याच्या बदल्यात 10 झाडं दुसरीकडे लावू, एकाच्या बदल्यात 10 झाडं लावू. तुम्ही जाऊन सगळ्यांनी कव्हर केलेलं असेल, दीड दीड दोन दोन फुटाच्या अंतरावरती झाडं लाव, तिथं खड्डे खणलेले आहेत. म्हणजे गिरीश महाजन 1.5 फुटावरती केळी लावतो का जळगावला? स्वतःच्या गावामध्ये तसं वागणार नाही. माझ्या गावाची वाताहत करायला निघालाय, हे होऊ दिलं जाणार नाही. आणि कोणी कितीही काय म्हणेना, याला अनेक प्रकारे रंग देण्याचा प्रयत्न करतायत, पण हे होणार नाही. आम्हाला फक्त आणि फक्त इथलं पर्यावरण हवंय आणि ते टिकवायचं आहे. हे जे सांगितलं जातं की याच्याऐवजी दुसरीकडे करू, आम्ही त्यांना एवढंही सांगितलं की तुम्ही 18,000 तिकडे लावणार आहात तर जिथं तुमच्याकडे जागा आहे तिथं साधुग्राम वसवा, कारण 1800 वरतीच तुम्हाला साधुग्राम करायचं असं सांगत होते. तर 1800च्या जागेवरती तिकडे साधुग्राम करा, उरलेली 16,000 झाडं पण लावा. शिवाय तर ते नाही करणार. हे असल्या प्रकारची काहीतरी कारणं सांगत राहतील. याच्या विरोधात न्यायालयामध्ये, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलमध्ये सगळीकडे याच्या विरोधामध्ये दाद मागितलेली आहे आणि ती मिळेल अशी अपेक्षा आहे. आता फारसा म्हणजे न्यायव्यवस्था सुद्धा कशा प्रकारे असेल, जर का त्या आरती साठेकडेच जर गेलं हायकोर्टात, यांचीच प्रवक्ता होती ती, त्यामुळे त्याचं काय होईल हे सांगता येत नाही, पण त्याच्याही पुढे जाता येईल, सुप्रीम कोर्टापर्यंत सुद्धा जाऊ. पण नाशिकचं पर्यावरण हे जे म्हणतात झाडं तोडू, एक फांदी सुद्धा तोडू देणार नाही नाशिकमध्ये, एक फांदी सुद्धा.
आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या सोबत आहे.
याच्यामध्ये मीटिंग पहिल्यांदा त्यांनी हे ते टेंडर काढलं, त्याच्यात स्पष्ट लिहिलंय साधुग्रामच्या जागेवर हे टेंडर रद्द केल्याचं नोटिफिकेशन पेपरमध्ये प्रसिद्ध करा पहिल्यांदा ते. आणि मीटिंग करून काय, हा काय निगोशिएट करण्याचा विषय नाहीये. झाडं तोडणार नाही एवढं सांगा, संपला विषय. एकही तोडणार नाही, हे टेंडर रद्द करतोय म्हणून सांगा. तो जो झोन बदललेला आहे डीपी मधला तोही दाखवतो, हा तो झोन आहे, संपूर्ण हा बदलून टाकलेला आहे. त्यामुळे हा पुन्हा पूर्ववत ग्रीन झोन करा आणि हे जे काही टेंडर काढले हे पूर्णपणे रद्द केल्याचं नोटिफिकेशन लेखी हे प्रसिद्ध करा. त्यानंतर काय बैठका करायच्या त्या आम्हाला त्या खरंच बैठकांमध्ये इंटरेस्ट नाही. हे एवढं रद्द करा बास. आणि ज्या मूलभूत गोष्टींची गरज आहे, नाशिकचं ड्रेनेज हे तुम्ही सांगत असलेल्या 6 कोटी लोकांना पुरेल इतकं तयार करा पहिले. 30 लाखाचं आमचं गाव आहे, इथं 6 कोटी येणार म्हणून सांगताय, ती व्यवस्था पहिल्यांदा सुधरवा. जिथं चेंगराचेंगरी होऊन माणसं होणार नाहीत याची व्यवस्था करा, कारण ते प्रयागराजला झालंय. हे जर फडणवीस आणि योगीमध्ये काहीतरी रेस लागलेली असली की त्याच्यापेक्षा मोठा कुंभ इथं करून दाखवू, ते तुमचा कुंभ तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, आमचा प्राण घेऊ नका त्याच्यात आणि आमचा प्राणवायू पण घेऊ नका.